ना तुमचा वाया घालताना मी आज तुम्हाला कलेक्शन दाखवते, जे की खूप मस्त आपलं फर्स्ट आर्टिकल इथे येऊन गेलेलं आहे. पाहू शकता कॉटन बेस वरती फ्लावर ची पूर्ण जरीची पूर्ण काम केलं गेलेलं आहे. अत्यंत सुंदर रामा कलर मध्ये मी तुम्हाला कलेक्शन दाखवत आहे. पदर तुम्ही पाहू शकता, खूप मस्त आपला युनिक पण डिझाईन खूप वेगळी राहणार आहे. तर पाहू शकता डिझाईन पॅटर्न अत्यंत सुंदर वेगळं डिझाईन पॅटर्न मी तुम्हाला घेऊन आलेली आहे. पदरही तुम्ही पाहू शकता, कलर कॉम्बिनेशन खूपच सुंदर आपले येऊन गेले आहेत.
दाखवले हे
तुम्हाला 500 500 600 650 मध्ये मिळून जातं मित्रांनो. तर तुम्हालाही अशा प्रकारचं कलेक्शन ठेवायचं असेल तुमच्या दुकानमध्ये, तुमच्या व्यवसायामध्ये, तर तुम्हाला व्हिजिट द्यावी लागेल. तर पाहू शकता आणखी एक मस्त कलर कॉम्बिनेशन वरती पिकॉकचा डिझाईन वरती एक मस्त आर्टिकल मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. कलर कॉम्बिनेशन खूपच सुंदर कॉम्बिनेशन वरती आर्टिकल मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे.
होणार आहे.
तर व्हिडिओला लास्ट पर्यंत नक्की बघा. पाहू शकतात एक वेगळा आर्टिकल मी तुम्हाला दाखवत आहे. पाहू शकतात पूर्ण साडीमध्ये तुम्ही पाहू शकता डिझाईन अत्यंत सुंदर राहणार आहे. लाइनिंगची पूर्ण डिझाईन तुम्हाला पाहायला मिळत आहे. ऑल ओव्हर साडी खूप सुंदर राहणार आहे. पदरही तुम्ही पाहू शकता खूप मस्त राहणार आहे. कलर कॉम्बिनेशन खूपच सुंदर.
विकू शकतात
जर तुम्ही भारताच्या कोणत्याही गावामध्ये सिटीमध्ये असाल तर Surat मध्ये व्हिजिट द्या, कारण की आपल्याकडे या प्रकारचं कलेक्शन आर्टिकल पाहू शकतात.
आणि मस्त.
खूप मस्त आपला आर्टिकल येऊन गेलेला आहे. कलर कॉम्बिनेशन अत्यंत सुंदर असेल, व्हिडिओ कॉल करा, आपल्या स्क्रीनवरती नंबर दिलाच आहे.
तर तुम्हाला साड्या पाहिजे
तर तुम्हाला याच्यापेक्षा जास्त साड्या पाहायला मिळून जातात. आणि जर व्हिजिट करायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्स करू शकता.
मध्ये आपला ऍड्रेस
या प्रकारच्या साड्या ठेवा आणि तुमच्या बिझनेसमध्ये जास्तीत जास्त मार्जिन लावून तुम्ही या प्रकारच्या साड्या विकू शकता. नमस्कार मंडळी, मी रुपाली तुमचं हार्दिक स्वागत करत आहे Jalan Mega Mart मध्ये. मित्रांनो, प्रत्येक व्हिडिओ मध्ये तुम्ही पाहिलेच असेल मला कलेक्शन खूप मस्त असतं आपल्याकडे, कारण की आपल्याकडे जेही कलेक्शन बनतं ते ट्रेंडी बनतं, इन हाऊस बनतं, स्वतःची मॅन्युफॅक्चरिंग कंपनी आहे, त्याच्यामुळे टोटली कलेक्शन आपल्याकडे बनत असतं. जसे की साड्या तर तुम्ही पाहू शकतात, साड्या तर बनतातच बनतात आपल्याकडे, साड्यांचं खूप मस्त कलेक्शन आपल्याकडे आहे. त्याच्याशिवाय साड्यांशिवाय आपल्याकडे लेडीज वेअर मध्ये भरपूर काही व्हेरायटी आहेत, जसे की लेहंगे झाले, कुर्ती झाले, ड्रेस मटेरियल झाले, रेडीमेड ड्रेस झाले. किड्स वेअर मध्ये आपल्याला कलेक्शन पाहायला मिळून जातं, जसं की किड्स वेअर मध्ये लहान मुलांचे वेगळे वेगळे जे ट्रेंडी आउटफिट असतात ते पाहायला मिळून जातात. सोबत सोबत जीन्स मध्ये तुम्हाला टी शर्ट मिळून जातात, जीन्स मिळून जातात. सोबत सोबत जे पण आपले ब्रँडेड टी शर्ट असतात किंवा जे मटेरियल असतात शर्ट पीस पॅन्ट पीस मध्ये तेही सुद्धा देखील आपल्याकडे मिळून जातात. मतलब पूर्ण इन हाऊस आपल्याला आपल्याकडे टोटल वस्तू बनवून मिळतात आणि स्वस्त म्हणून मिळतात, म्हणून तुम्हाला मी नेहमी सांगत असते की तुम्ही व्हिजिट द्या, कारण की आपल्याकडे जेही वस्तू बनतं ते तुम्हाला स्वतःहून पाहायला मिळतात आणि चांगल्या प्रकारे त्याचा फील फॉल तुम्ही घेऊ शकता. अशा प्रकारचं आपल्याकडे कलेक्शन मिळतं. तर मित्रांनो, इथे तर मी ऑल ओव्हर कलेक्शनची गोष्ट केली, पण आता गोष्ट येत आहे आपल्या कलेक्शन दाखवण्याची. तर तुम्हालाही कलेक्शन बघायचं असेल तर व्हिडिओला लास्ट पर्यंत बघा, कारण की आज मी खूपच मस्त कलेक्शन घेऊन आलेली आहे. डिफरंट डिफरंट व्हेरायटी या बंडलमध्ये राहणार आहे, जसं की कॉटन मध्ये सुद्धा तुम्हाला मिळून जाणार आहे, बनारसी सिल्क वरती मिळून जाणार आहे. ऑल ओव्हर कलेक्शन मिक्स मध्ये काही सॅम्पलच्या हिशोबाने 10-12 साड्या मी तुम्हाला दाखवणार आहे, जेही खूप मस्त राहणार आहेत. तर जास्त वेळ ना तुमचा वाया घालताना मी आज तुम्हाला कलेक्शन दाखवते, जे की खूप मस्त आपलं फर्स्ट आर्टिकल इथे येऊन गेलेलं आहे. पाहू शकता कॉटन बेस वरती फ्लावर ची पूर्ण जरीचे पूर्ण काम केलं गेलेलं आहे. अत्यंत सुंदर रामा कलर मध्ये मी तुम्हाला कलेक्शन दाखवत आहे. पदर तुम्ही पाहू शकता, खूप मस्त आपला येऊन गेलेला आहे. सोबत सोबत बॉर्डर ही तुम्ही पाहू शकता, खूप मस्त आपले येऊन गेलेला आहे. आणि पूर्ण साडीमध्ये या प्रकारचं फ्लावरचं पूर्ण काम केलं गेले. मी तुम्हाला ब्लाऊज सुद्धा दाखवणार आहे, जे की आपलं खूपच सुंदर येऊन गेलेलं आहे. तर फर्स्ट साडी तर मी तुम्हाला पूर्ण जी पूर्ण ओपन करून दाखवणार. खूप सुंदर कलर, ऑल ओव्हर डिझाईन खूप सुंदर आपली राहणार आहे. ब्लाऊज तुम्ही वॉच करू शकतात, अत्यंत सुंदर पाहू शकतात. सुंदर कलेक्शन आजचं आपलं राहणार आहे. तर वळूया आपलं सेकंड आर्टिकल कडे. सेम सेम राहणार आहे आपलं इथे फॅब्रिक, पण डिझाईन खूप वेगळी राहणार आहे. तर पाहू शकता डिझाईन पॅटर्न अत्यंत सुंदर वेगळं डिझाईन पॅटर्न मी तुम्हाला घेऊन आलेली आहे. पदरही तुम्ही पाहू शकता, कलर कॉम्बिनेशन खूपच सुंदर आपले येऊन गेले आहेत. मित्रांनो, असे कलेक्शन आपल्याकडे बनतात, इन हाऊस बनतात. पूर्ण Surat फिरल्यानंतर सुद्धा तुम्हाला हे कलेक्शन भेटणार नाही. आणि रेंजची जर गोष्ट केली तर रेंज खूपच सुंदर स्वस्त राहणार आहे. हे जे कलेक्शन मी तुम्हाला दाखवले हे तुम्हाला 500 500 600 600 मध्ये मिळून जातं मित्रांनो. तर तुम्हालाही अशा प्रकारचं कलेक्शन ठेवायचं असेल तुमच्या दुकानमध्ये, तुमच्या व्यवसायामध्ये, तर तुम्हाला व्हिजिट द्यावी लागेल. तर पाहू शकता आणखी एक मस्त कलर कॉम्बिनेशन वरती पिकॉकचा डिझाईन वरती एक मस्त आर्टिकल मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. कलर कॉम्बिनेशन खूपच सुंदर राहणार आहे. सिरोस्कीचं डायमंडचं काम केलं गेलं आहे. बॉर्डर तुम्ही पाहू शकता, अत्यंत सुंदर राहणार आहे. तुम्हाला कलर फारच सुंदर मिळून जातात. तर पाहू शकतात आणि आणखी एक मस्त कलर कॉम्बिनेशन वरती आर्टिकल मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर व्हिडिओला लास्ट पर्यंत नक्की बघा. पाहू शकतात एक वेगळा आर्टिकल मी तुम्हाला दाखवत आहे. पाहू शकतात पूर्ण साडीमध्ये तुम्ही पाहू शकता डिझाईन अत्यंत सुंदर राहणार आहे. लाइनिंगची पूर्ण डिझाईन तुम्हाला पाहायला मिळत आहेत. ऑल ओव्हर साडी खूप सुंदर राहणार आहे. पदरही तुम्ही पाहू शकता खूप मस्त राहणार आहे. कलर कॉम्बिनेशन खूपच सुंदर आपल्याला पाहायला मिळून जातात मित्रांनो. असे कलेक्शन तुम्ही ठेवा तुमच्या बिझनेसमध्ये, नक्कीच जास्त प्रॉफिट कमवून तुम्ही तुमच्या बिझनेसमध्ये चांगल्या प्रकारे मार्जिन लावून या प्रकारच्या साड्या तुम्ही विकू शकता. जर तुम्ही भारताच्या कोणत्याही गावामध्ये, सिटीमध्ये असाल तर Surat मध्ये व्हिजिट द्या, कारण की आपल्याकडे या प्रकारचं कलेक्शन डायरेक्टली स्वस्त रेटमध्ये मिळून जातं. कलेक्शन आपल्याकडे नेहमीच ट्रेंडी बनत असतं आणि दर वीकला आपल्याकडे अपडेट येतच असतात कलेक्शनचं, तर पाहू शकतात. आणि एक मस्त आर्टिकल मी तुम्हाला दाखवत आहे, सुंदर, स्वस्त आणि मस्त आर्टिकल पाहू शकतात. खूप मस्त आपला आर्टिकल येऊन गेलेला आहे. कलर कॉम्बिनेशन अत्यंत सुंदर राहणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये काही सॅम्पलच्या हिशोबाने मी तुम्हाला साड्या दाखवलेल्या आहेत, पण जास्तीत जास्त जर तुम्हाला साड्या पाहायची असेल व्हिडिओ कॉल करा, आपल्या स्क्रीनवरती नंबर दिलाच आहे, तर तुम्हाला याच्यापेक्षा जास्त साड्या पाहायला मिळून जातात. आणि जर व्हिजिट करायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपला ऍड्रेस मेन्शन केला आहे, तुम्ही डायरेक्टली व्हिजिट करू शकता. या प्रकारच्या साड्या ठेवा आणि तुमच्या बिझनेसमध्ये जास्तीत जास्त मार्जिन लावून तुम्ही या प्रकारच्या साड्या विकू शकतात. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ इथेच मी संपवते, पण अशाच प्रकारच्या साड्या घेऊन नक्कीच मी लवकरात लवकर हाजीर होणार आहे. तोपर्यंत आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. बाय बाय.